नमस्कार मित्रांनो, आज आपण TCS व IBPS द्वारा बुद्धिमत्ता व गणितमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात ते बघूयात. <clears throat> फर्स्ट क्वेश्चन आहे आपल्याला दिलेला नंबर सिरीजचा म्हणजेच संख्या मालिकेचा. तर दिलेल्या मालिकेत क्वेश्चन मार्कच्या जागी काय यायला हवे? 12, 26, 50, 102, 202. आपल्याला काढायचा आहे क्वेश्चन मार्क. इथे आपली कोणती संख्या येणार? तर आधी तर बघून घ्या पॅटर्न कोणकोणता आपल्याला लागेल तिथे. एकतर आपल्या पॅटर्न तिथे लागणार प्लसचा किंवा इंटूचा, कारण की संख्या ही वाढत गेलेली आहे. 12, 26, 50 ही संख्या वाढत गेलेली आहे. जर इथे संख्या डिसेंडिंग झाली असती, कमी कमी होत गेलेली असली असती, तर इथे आलं असतं पॅटर्न डिव्हायडेशनचं किंवा मायनसचं. पण आता संख्या ही वाढत गेलेली आहे, तर इथे लागणार प्लस किंवा इंटूचं पॅटर्न. ठीक आहे, तर आपण पहिले सोप्या पद्धतीने बघूयात. 12ची डबल किती होतात? 24. 24 आलेलं आहे का तिथे? नाही. मग आपल्याला 24 मध्ये ॲड करावं लागणार 2 इंटू 2 24. 24 मध्ये ॲड केल्यावर नंतर येणार 26. आपला आन्सर आलेला आहे 26. तसंच त्याच पद्धतीने इंटू 2 केल्यानंतर इथे येणार 52. 52 आलेलं नाही आहे, तिथे येणार 50. तर इथे आपल्याला काय करावं लागणार, ते प्लस केलेलं आहे आपण, इथे मायनस करावं लागणार. 50 आन्सर आलेला आहे 50 इंटू 2. हे बघा, प्रत्येक ठिकाणी इंटू 2 केलेलं आहे. इथे येणार 100, हे करणार प्लस हे 102. तुम्ही बघू शकता इथे प्लस केलं आहे, इथे मायनस केलं आहे, इथे प्लस केलं. ह्याच पद्धतीने 102 हे आपलं आलेलं आहे. हे 102 इंटू 2 इथे येणार 204, इथे येणार मायनस, ॲन्सर आपलं येईल 202. आता आपल्याला आपलं उत्तर काढायचं आहे ह्याच पद्धतीने. इथे प्लस, इथे मायनस, इथे प्लस, इथे मायनस, आता इथे येणार प्लस. तर 202 मल्टिप्लाय 2 येणार 404, प्लस केल्यानंतर येणार 406. आपला आन्सर आहे का इथे? आहे. आपला आन्सर हे आलेला आहे 406. तर आपला पॅटर्न इथे कसा लागलेला आहे बघा, इंटू 2 इंटू 2, इथे संख्या into 2 minus 2 into into 2 plus 2, ह्या पद्धतीने आपलं पॅटर्न इथे लागलेला आहे. तर आपला आन्सर आलेला आहे 406.
नेक्स्ट क्वेश्चन, जर प्लस म्हणजे मायनस आहे, प्लस म्हणजे मायनस आहे, मायनस म्हणजे मल्टिप्लाय, मायनस means multiply, multiply म्हणजे डिवायडेशन आहे, मल्टिप्लाय म्हणजे डिवायडेशन आहे, तर आणि डिवायडेशन म्हणजे प्लस आहे, तर क्वेश्चन मार्कच्या स्थायी काय येईल? <clears throat> Question आपला आहे 66 मल्टिप्लाय 3 वजा 11 प्लस 12. तर 66 मल्टिप्लाय म्हणजे येणार डिवायडेशन, 3 मायनसच्या जागी येणार मल्टिप्लाय, 11 प्लसच्या जागी येणार मायनस 12. तर आपल्याला बोडोमासच्या पद्धतीने सॉल्व करायचं आहे. बोडोमासच्या पद्धतीने पहिले येतं डिवायडेशन, मग येतं मल्टिप्लाय, मग येतं मायनस, मग येतं प्लस. तर सर्वात आधी आपल्याला सॉल्व करावं लागणार डिवायडेशन मध्ये. तर इथे येणार 22, मग इंटू 11 मायनस 12. आता येणार मल्टिप्लाय, मल्टिप्लाय केल्यानंतर किती येणार आन्सर? 242 मायनस 12. 42 मधनं मायनस 12 केलं तर आपला आन्सर येणार 230. बघा आपला आन्सर आलेला आहे 4 नंबरचा. डन.